नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. सध्या पुणे महानगरपालिकेची निवडणुकीची रणधुमाळी अत्यंत चुरशीच्या वळणावर आली आहे. प्रत्येक उमेदवार मतदारांच्या गाठीभेटी घेतात, प्रचारांच्या फेरी आहेत, रॅली काढतायत, अनेक प्रकारे प्रचार करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. याच पार्श्वभूमीवरती आपल्याशी चर्चा करण्यासाठी प्रभाग 41मधील रहिवासी तसेच हडपसर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्षा वैष्णवीताई सातव आहेत. ताई, तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये प्रथम स्वागत आहे.
धन्यवाद.
माझा पहिला प्रश्न असेल की तुम्हीही आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक होता, प्रबळ दावेदार होता, तुमचं तिकीट नाकारण्याचं कारण काय?
ज्या ठिकाणी आज प्रचाराला मी श्वेताताईंबरोबर फिरत असते, जेव्हा आरक्षण पडलं होतं, उमेदवारी डिक्लेअर झाली नव्हती, आम्ही 27 जण इच्छुक उमेदवार सगळीकडं वाड्या तोड्यांमध्ये गावांमध्ये फिरत होतो. प्रत्येक प्रभागा म्हणजे प्रत्येक गल्लीमध्ये आम्ही गेलो की आम्हाला सगळेजण विचारायचे नक्की कुणाला उमेदवारी दिली जाणार आहे. त्यावेळेस आम्ही सांगायचो की ज्यांना उमेदवारी दिली जाईल त्यांच्या आम्ही पाठीशी उभे राहू आणि आम्ही इच्छुक उमेदवार आहे, त्यामुळे आम्ही आमचं सगळं एफर्ट्स लावून आम्ही हे काम करत आहोत. आम्हाला आमचा पक्ष म्हणत होता की तुम्हालाच तिकीट मिळणार आहे किंवा देऊ, आश्वासनं दिली नव्हती, वचन दिलं नव्हतं, शब्द दिला नव्हता, पण एक मनाची खात्री होती, कारण की खूप तळमळतेने खूप कष्ट करून हे सगळं इथपर्यंत उभं केलं होतं आणि काम करत होतो. तन मन धन सगळं पूर्णपणे या पक्षासाठी स्वाहा केलं होतं. आज आता फक्त एकच विचार डोक्यात येतो की पक्षाने ज्यांना उमेदवारी दिली आहे आज त्यांच्यासाठी आम्ही काम करतो, पण ज्यावेळेस आम्ही प्रभागातनं जात असतो त्यावेळेस आम्हाला सगळेजण बाजूला घेऊन विचारतात, अहो ताई तुम्ही श्वेताताईंचा प्रचार करतायत, उमेदवारी तर तुमची होती, नक्की काय झालं? तर मी फक्त म्हणते आता फक्त ज्यांना उमेदवार म्हणून त्यांना दिले आज आपण त्यांचा प्रचार करून त्यांना निवडून आणायचं, एकच मी त्यांना फक्त बोलते आणि पुढं निघत असते. आणि मला एवढंच वाटतं की श्वेताताईंचा नक्कीच विजय होईल, कारण की एक महिला महिलेसाठीच पळणार आहे असं मला वाटते आणि त्यासाठी मी सक्रिय माझा सहभाग दाखवते. धन्यवाद.
पण या भागातले महिलांसाठी तुम्ही अनेक उपक्रम राबवले आहेत, या भागातल्या नागरिकांसाठी प्रश्नांसाठी वेळोवेळी तुम्ही आंदोलन केलेत, तरीसुद्धा तुम्हाला डावलून श्वेता ताईंना दिलं आहे, हरकत नाही, पण तुम्ही या प्रचारामध्ये मनापासून सहभागी आहात का?
हो नक्कीच, कारण की जे उमेदवार दिले आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, आमचा पॅनल हा यायलाच पाहिजे असं मला वाटत आहे आणि त्यासाठी मी माझा सक्रिय सहभाग दाखवून पूर्णपणे याच्यामध्ये झोकून मी माझा इथं प्रचार करत आहे.
तुम्ही महिलांसाठी आता महिलांना घेऊन प्रचार करताय, पण महिला या तुमच्या परिसरामध्ये सुरक्षित आहेत का? महिलांसाठी तुम्ही आतापर्यंत काय काम केलं आहे आणि पुढे काय करणार आहात?
महिलांसाठी मी तर आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस आम्हाला प्रदेशावरनं कार्यक्रम येत असतात त्यावेळेस आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो, वाढदिवस नेत्यांचे साजरे करत असतो. महिलांसाठी जे आरोग्य शिबिर घेतलं होतं त्यावेळेस वेगवेगळ्या त्यांच्या टेस्ट करून सगळ्यांच्या ब्लड कॅन्सर असो किंवा काय अशा अनेक टेस्ट केल्या होत्या आणि खूप छान असा प्रतिसादही मला मिळाला होता. आता इथून पुढं एकच विचार आहे की आमच्या अध्यक्षांनी, आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांनी आमचा नक्कीच विचार करावा आणि जे कोणी आता उमेदवार दिले आहे तर आम्ही त्यांच्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू.
तुमच्या भागामध्ये पहिला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ट्रॅफिकचा प्रश्न आहे. या ट्रॅफिकची समस्या सोडवण्यासाठी तुम्ही काय लोकांना आश्वासन देताय की आम्हाला निवडून द्या आणि आम्ही तुम्ही ती समस्या दूर करू?
आश्वासन असं द्यायचा म्हणजे विचार फक्त हे बघा, आता एक तुम्हाला मी सांगते, ज्यावेळेस जो नेता ज्याची उमेदवारी सगळ्यात जास्त जे निवडून येतील आणि आम्ही सगळ्यांना एकच सांगत असतो की आमचा पॅनल तुम्ही निवडून द्या, आम्ही नक्कीच या प्रभागासाठी ट्रॅफिकमुक्त आणि टँकरमुक्त हा प्रभाग करू.
अनेक ठिकाणी CCTV कॅमेरे बंद पाहायला मिळत आहेत. पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी प्रभावीपणे काम करत नाही. तुम्हाला निवडून दिल्यानंतर यामध्ये काय फरक होईल का?
नक्कीच होणार. आम्ही पूर्णपणे ज्या काही समस्या आहेत नागरिकांच्या त्या नक्कीच आम्ही सोडवणार. मग त्याच्यामध्ये CC कॅमेरे असू दे किंवा प्रभागामध्ये जे काही रस्त्यांचा आहे, ड्रेनेजचा आहे, पाण्याचा प्रश्न आहे, आम्ही नक्कीच तो सॉल्व्ह करणार.
इथे महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कचऱ्याचाही प्रश्न आहे. कचऱ्याची विल्हेवाट व्यवस्थित लावली जात नाही असा स्थानिक नागरिक आरोप करतायत. नक्की काय आहे आणि काय आपण करणार आहात?
कचऱ्याचाच प्रश्न नाही, अनेक प्रश्न आहेत नागरिकांच्या. गेले कित्येक वर्ष ह्या इलेक्शन झाल्या नाही आहे. आम्हाला प्रशासनाकडे जावं लागत होतं, नगरसेवक कुणीही नव्हतं, प्रशासनाकडे जाऊन आम्हाला सांगावं लागायचं की आमची ही कामं करा ती का, तरी ही कामांना विलंब होत होता. त्यामुळं आम्हाला असं वाटतं राष्ट्रवादी विजयी झाली तर हे नक्कीच प्रश्न सोडवले जातील.
तर निश्चितच या ठिकाणी ताईंनी नाराज असूनही या प्रचारामध्ये सहभाग घेतला आणि स्वतःही म्हणतात की मी श्वेता यांच्याबरोबर आहे आणि त्यांना निवडून आणणार असल्याचं त्यांनी खात्री व्यक्त केली आहे. पाहूया 15 तारखेला नक्की मतदार कोणाच्या पाठीशी उभे राहतात. पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.